श्रावणातल्या सगळ्या पूजा असू द्या, नाहीतर भाद्रपदातील हरतालिका, गणेश चतुर्थी, ऋषीपंचमी, नाहीतर ज्येष्ठ गौरीपूजन, या सगळ्या पूजेत काय कॉमन असतं माहिती आहे? दुर्वा आणि आघाडा लागता म्हणजे लागतातच. आता यामध्ये दुर्वांचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे, पण आघाड्याचं काय? आघाडा ही वनस्पती किती चमत्कारिक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आघाडा वनस्पती पावसाळ्यात जास्त प्रमाणात येते. या आघाड्याचे आरोग्यासाठी इतके उपयोग आहेत की ऐकून चक्क व्हाल. उदाहरणार्थ, दात दुखत असेल, हलत असेल तर आघाड्याच्या काड्यांचा किंवा पानांचा रस दातांना चोळला जातो. पोटदुखीवर सुद्धा आघाड्याची 4 ते 5 पानं चावून खाल्ली किंवा पानांचा रस काढून पिला तर उपयोग होतो आणि पोटदुखी थांबते. असे असंख्य उपयोग या आघाड्या वनस्पतीचे आहेत. धन्यवाद.